म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी मंत्रिमंडळाचा हा मोठा निर्णय. कृष्णा कोयना उपसा सिंचन योजनेअंतर्गत म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणे आणि योजनेची ऊर्जा कार्यक्षमता सुधारण्यासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांना आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री devendrafadnavis होते. या प्रकल्पामुळे योजनेसाठी लागणाऱ्या दरवर्षी सुमारे तीनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष युनिट विजेची गरज भागवली जाणार आहे. कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाअंतर्गत ताकारी आणि म्हैसाळ अशा दोन स्वतंत्र उपसा सिंचन योजनांचा समावेश आहे. सिंचन योजनेचा उगम कृष्णा नदीवर म्हैसाळ येथे आहे. येथून विविध टप्प्यांमध्ये तेवीस पूर्णांक चव्वेचाळीस अघफू पाणी उचलून त्याद्वारे SANGLI जिल्ह्यातील मिरज, कवठेमहांकाळ, तासगाव, जत, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा या तालुक्यातील अवर्षण प्रवण भागात एक लाख आठ हजार एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्रात सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.